हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींना, आज मटणाचा बेत आहे हो का चुलीवर. मटण मटण चिकन आहे, चिकन मटण नाही चिकन. जरा खायला चालू केलंय मी बळजबरीनं भाऊ बहिणींना. तुम्हाला सांगते, जरा ताकद यासाठी अंगात चालू केलंय. का आता कांदा हे कापलाय बर का मी, लय मोठा कांदा कापलाय चिकनला. बिर्याणी करायची, बिर्याणी बिर्याणी करायची नाही तर कालवण करायचं. बघू काहीतरी नियोजन करावं लागल. ठीक आहे हा, चला चला पटापटा. हे तुला ना कुकर आजच्याला एका मटणाचं काय म्हणतात कंप्लीट 4 वाजल्यापासून भावा बहिणीनं 5 वाजल्यापासून आहे ना चूल चालली या. एका मटणाचं सरपंच नुसतं फुकाटच गेलंय बघा जळून. तरी काय मटणाची तयारी अजून झाली नाही. हे काय आहे?
बघ मम्मी, टोप्या
औ तो का टोपी भेटली पियाला,
असल्या केल्यात असल्या.
बघू. हे असली वय सिव्हिल इंजिनियरची टोपी, आणि ह्याला 100 रुपये वय.
हम्म. मग काय, बघ ना, 50 रुपयात भेटली असती नाहीतर छापावं लागतं ना.
त्या बाया म्या म्हणलं पिवळ्याच टोप्या भेटल्यात काय ना कसले.
नाही, पुढच्या वेळेस छापू ना.
मुंगी काढ ग. चावती लाल.
निकल जा.
ए घ्या पटापटा सामान काढून चला. काय करायचं पिया, बिर्याणी करायची का कालवण?
बिर्याणी कर ना. बिर्याणी
रोज तर खातोय कालवण.
राणी बिर्याणी.
घ्या मग, काढा पटापटा बिराणीचं सगळं मटेरियल. तवर एक शिटी काढते मी ह्याला, एक दोन. कांदा पाणी आटलं का त्यातलं? थांबा थांबा थांबा. चुलीवर झणझणीतच बिराणी करते भाऊ बहिणीनं, झणझणीत. राणी मेरी राणी तू माल फूक फूक ले दमर दमर. पोरीला बिराणी खायची, त्याच्यामुळे बिराणीच कर. झणझणीत अशी चुलीवर भाऊ बहिणीनं. ए पुरीनो, पिया, चला ना पटापटा सगळं सामान काढा बिराणीचं मटेरियल.
चांगलं करते मस्त पैकी हो का भावा बहिणी बिराणी. कोथमीरच नाही आणली पण तुमच्या दाजीने बाजारात, काय सांगायचं. <laughs> बिगर कोथमिरीच करायचं आता कालवण. आपलं कालवणच म्हणते भात. ए लसूण आण ना एक कांदा अजून.
तांदूळ अजून काय?
खडा मसाला हे सगळं काढा मटेरियल.
सोलू का?
टमाटर. ह्याची शिटी होती का कुकरची?
हा, होते ना.
कुकरच डुप्लिकेट आहे तर लागल्यात आहे भावा बहिणीनं, काय सांगायचं, ओरिजिनल कुकरच नाही हवं.
हा, नुसतं पाणी गळत.
आणावाच लागेल ओरिजिनल कुकर. आता आपण कमी रेंज मध्ये खातो ना हे, त्याच्यामुळं कुकरचं जास्त कसं आहे, डाळी दुळी आपलं कडधान्य शिजवायला त्याचा वापर करतोय.
झणझणीत बिराणी आज नादखोळा खायची भावा बहिणींनो. ह्या का, हाय का, दिसते का? ही करते आता. घ्या बरं मटेरियल कना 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 काढून. लसूण, फोडणी द्यायला तांदूळ फिंदूळ.
हम्म.
बिराणी करायची ना भात. हा, टमाटे फिंबाटे आणा सगळं, खडा मसाला. ती कच्चा मसाला नाही आणला वय.
तिथं होता ना त्या दिवशी नव्हता आणला भातात. होता.
चला बा बहिणीनं, करते मस्तपैकी बिराणी. चला मग घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. Bye bye. लावलाय कुकर, होती सिट्टी, वाजू द्या सिट्टी.